खरेदीमध्ये पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा झाला अशा स्वरूपाचा एक आरोप केला निकृष्ट दर्जाच्या ह्या सगळ्या वस्तू देऊन की या ठिकाणी जळगावचा ठेकेदार आहे आणि जळगावच्या ठेकेदाराला आशीर्वाद जळगाव जिल्ह्यातील एका मंत्र्याचा आहे प्रश्न हा नाही आहे की वाटा शंभर कोटीचा आहे का पाचशे कोटीचा आहे धान्य निकृष्ट दर्जाचं पुरवलं गेलं ज्या ठेक्यात घेतला हा प्रश्न आहे घोटाळ्याच्या संदर्भामध्ये तुम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवणार असल्याचं सांगितलं आहे नक्की कशा पद्धतीमध्ये राजू शेट्टींनी या संदर्भामध्ये कारागृहाचे जे कैदी आहेत त्यांच्या खरेदीसाठी खरेदीमध्ये पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा झाला अशा स्वरूपाचा एक आरोप केला आणि माझ्याशी चर्चा करत असताना त्यांनी या सविस्तर माहिती मला त्या ठिकाणी दिली कारागृहासाठी जे खरेदी केली गेले जाते ते तीन प्रकारचे खरेदी केले जाते एक धान्य वगैरे हे जे आहे त्या संदर्भामध्ये म्हणजे मीठ तेल धान्य वगैरे जाग असतो आहेत त्यासाठी दुसरे जे आयटम आहे म्हणजे ज्याच्यामध्ये भाजीपाला अंडी किंवा अशा प्रकारच्या ज्या खरेदी केले जातात के तर दुसऱ्या प्रकारची खरेदी असते आणि तिसऱ्या प्रकारची जे खरेदी असते त्यामध्ये साबण टूथपेस्ट वगैरे सारखे पदार्थ खरेदीला जातात एकंदरीत एक तीन प्रकारच्या खरेद्या के केल्या जातात त्यापैकी धान्य खरेदी यावर्षी साडेतीनशे कोटी रुपयाची झालेली आहे आणि यापूर्वी पण जवळपास बाराशे पंधराशे कोटी रुपयाची खरेदी दोन तीन वर्षामध्ये झालेली आहे आणि बाकीच्या खरेदी मिळून पाचशे कोटी रुपयाची खरेदी याही वर्षी झालेली आहे आत्तापर्यंत केलेल्या खरेदीमध्ये जे निकृष्ट धान्य वगैरे दिलं जातं निकृष्ट साहित्य झालं तेल असेल तूप असेल धान्य असेल यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर निकृष्ट दर्जाच्या ह्या सगळ्या वस्तू देऊन एका बाजूला टेंडरमध्ये घोटाळे करायचे टेंडरमध्ये मग वार वाढत्या किमतीनं टेंडर घ्यायचे आणि खाली निकृष्ट दर्जाचं असं धान्य पुरवायचं ही मोडस ऑपरेंटी यांची राहिलेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर घोटाळा झाला अशी तक्रार आहे याबद्दलची माहिती मी घेतो आहे माहिती मिळाल्यानंतर हा संपूर्ण प्रकरण जे आहे ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सरकारकडे मांडणार आहे आणि याची चौकशी करावी अशी मी मागणी करणार आहे या सगळ्यामध्ये एका जळगावमधल्या मंत्र्याचा समावेश असल्याचं तुम्ही म्हटलेलं आहे कोण मंत्री आहे कशा पद्धतीचा समावेश राजू शेट्टी यांनी असा आरोप केलेला आहे की या ठिकाणी जळगावचा ठेकेदार आहे आणि जळगावच्या ठेकेदाराला आशीर्वाद जळगाव जिल्ह्यातील एका मंत्र्याचा आहे आता मंत्र्या कोण आहे हे मला नाही सांगता येणार कारण त्यांनी पण तसं नाव काही सांगितलं नाही पण ज्या अर्थी जळगावचा ठेकेदार आहे तर सर्वसाधारणपणे ठेकेदाराबरोबर कोण मंत्री असतात ते जनतेला माहिती आहे भाऊ पण तो ठेकेदार कोण आहे जळगावचा ठेकेदाराने स्वतः सांगितलं इथलं सुनील झवार साई काहीतरी त्याचं नाव आहेचं त्या त्याने ता, स्वतः सांगितलं की बाबा मी खरेदी केलेली आहे मी टेंडरमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि नियमानुसार मी टेंडर घेतलेलं आहे असं त्याने स्वतःच सांगितलेलं आहे सुनील झवने भाऊ पण जळगावचा ठेकेदार तो सुनील झवार आहे आणि हा आरोप फेटाळलेला आहे आणि त्याचं असं म्हणणं आहे की मी जो ठेका घेतला तो शंभर कोटीचा घेतला आहे तर पाचशे कोटी आले कुठून आणि समोर येणाऱ्या जे काही संकट असतील किंवा काही गुन्हे असतील त्याला मी सामोरं जाईल नाही बरोबर आहे जर त्यानं शंभर कोटी काय आहे माहिती की पाच जणांनी टेंडर भरले होते वेगवेगळे आणि या पाच जण मिळून एकत्रित टेंडर घेतलं होतं हे त्या एकत्रित टेंडरमध्ये सुनील धव्हता कदाचित शंभर कोटीचा वाटा असेल प्रश्न हा नाही आहे की वाटा शंभर कोटीचा आहे का पाचशे कोटीचा आहे धान्य निकृष्ट दर्जाचं पुरवलं गेलं ज्या खेक्यात घेतला हा प्रश्न आहे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे मी कैद्यांबरोबर मागणी घेतली स्वतः माझा भाचा सात वर्ष जेलमात निर्दोष सुटला त्याला ह्याच लोकांनी ह्याच लोकांनी त्याला या केसमध्ये अडकवलेलं होतं निर्दोष असताना त्याला फक्त एक मिनटाचं फोनवर बोलणं झालं आणि कटाचा सूत्रधार म्हणून त्याला ठिकाणी पकडण्यात आलं आणि त्याला सात वर्ष विनाकारण तुरुंगात दिलं हायकोर्टामध्ये के केस चालली आणि कोर्टामध्ये चालली आणि न्यायालयाने ह्याला निर्दोष सोडलं मी त्याला स्वतः विचारले की काय प्रकार आहे या ठिकाणी कराडगरामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचं अन्न दिलं जा दिलं जातं जे जनावरंसुद्धा खाणार नाही अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी अन्न पुरवलं जातं असं त्याचं म्हणणं आहे तर पोळ्या पोळ्यात अशा दिल्या जातात की जाड रफ आणि त्याच्यावर अक्षरचा कणिक बाहेरून टाकलेली असते अशा स्वरूपाच्या कोळ्या आहेत वरण असं असतं की वरण एखादं लिक्विड टाकल्याप्रमाणे त्या ठिकाणी वरण दिल दा, दिलं तर जाळ दिसतच नाही हा जो प्रकार आहे हा आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका